रात्री मी याला घाबरली होती माहिती.
हा बघा मित्रांनो, याला काय म्हणतात, मोहतेल, म्हणजे जिथून शहद निघते तो, म्हणजे असा टेम्पररी बनवला आहे, पण आम्हाला वाटलं की ओरिजिनलच आहे, आम्ही घाबरलो होतो रात्री. हे बघा फिफ्टी सिक्स इकडे आपली. आणि मस्त छोटे छोटे गार्डन बनवले आहेत मित्रांनो, जिथे बी जागा भेटते यांना. हे बघा छोटे छोटे मस्त गार्डन. हे आपली रूम. हा बस स्टँड आहे मित्रांनो, म्हणजे मंदिराकडे बस जाते इथून आणि हे सेवा फ्रीमध्ये आहे. जे बी इथं भक्त राहतात त्यांना इथून जाण्यासाठी आणि तिथून येण्यासाठी पण हे फ्री सेवा आहे बसची. म्हणजे आपल्या कारने जायची गरज नाही किंवा आपल्या साधनाने जायची गरज नाही. आणि ही खूप मोठी पार्किंग आहे इकडे आणि ते आहे तिकडे मेन गेट. ही आहे आपली कार इथे.
बघितलं सगळं
म्हणजे
म्हणजे सगळं
मजा येते ना.
इकडे वाटलं घाबरलं.
ह्याच बसमध्ये आम्ही आता आलो मंदिरामध्ये. हा आहे मंदिराचा आउटर, म्हणजे बाहेरची बाजू.
हाच आहे मंदिराकडे जाण्याचा मार्ग. चलो आता आम्ही चाललो मंदिराकडे.
मला लावा ना, बघा ना, टीका लावता ते काढा ना माझा व्हिडिओ. टीका लावलेला आहे.
आता आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केला. आता आता मंदिरात जात आहोत आम्ही. हे बघा गर्दी किती आहे तर मंदिरात जाण्याची. हा चप्पल स्टँड आहे मित्रांनो, आम्ही ह्या ब्लॉकमध्ये ठेवला सहा नंबरच्या. इथं चप्पल वगैरे ठेवायच्या, म्हणजे खूप व्यवस्था आहे चप्पल वगैरे ठेवायची. हजारो लोकांच्या चप्पल इथे ठेवू शकतात आरामात. आणि निशुल्क आहे हा सेवार्थ पादत्राणे स्टँड. हा छोटासा मंदिर बघा मस्त. हा बाहेर जाण्याचा मार्ग म्हणजे या साईडनं बाहेर, या साईडनं बाहेर. कुठून श्रीचे सम हा श्रींचे समाधी दर्शनाकडे जाण्याचा मार्ग. मस्त पायऱ्या बनवलेल्या आहेत तिथून, पायऱ्यावरून जायचं आहे बढिया. चलो हा आजीबाईला ओव्हरटेक मारा. चला आजीबाई. बघा खूप सारी गर्दी आहे मित्रांनो. हम्म घुमून फिरून जायचं आहे. किती मोठी लाईन आहे.
एक वाजून तीस मिनिटं झाले का? हा बघा, असं वाटते की टनल आहे एक बनवलेला, एवढा मस्त जबरदस्त बिलकुल. पण या ठिकाणी गरमी बिलकुल होणार नाही, कारण की मस्त डक्टिंग लावली आहे तिथे जागोजागी. मस्त चिल्ड आहे बिलकुल वातावरण इथला. हे बघा मित्रांनो, आपल्या लेफ्ट साईडला जे लाईन आहे ते लाईन जाणारी आहे आणि आपल्याला आपण तिकडे खूप मागे जाणार आहोत आता यांच्या, म्हणजे कमीत कमी आपले दोन तीन तास जाणार आहे तिथं. खूप सारी लाईन आहे मागे, पाहू शकता किती हजारो लोक आहेत तिथं लाईनमध्ये लागलेले. आपला केव्हा नंबर लागते तर माहीत नाही. मित्रांनो, आपली लाईन संपूर्णच नाही राहिली, म्हणजे आपल्याला कुठपर्यंत जायचं आहे तर अजून माहीत नाही. या लाईनीमध्ये जॉईन व्हायसाठी पुरा मंदिराला राऊंड मारत आहोत आपण. आणि एवढं चांगलं आहे की इथं गरमी नाही होत आहे, कारण मस्त डक्टिंग लावली आहे तिथं बढिया, त्याच्यामुळे आपण राहू शकतो इथं किती घंटे, काही त्रास नाही. फायनली मित्रांनो, आम्ही दोन ते अडीच तासानंतर पोहोचलो मंदिराच्या जवळजवळ. आता काही वेळातच आपले दर्शन होतील. आणि तुम्हाला याच्याबद्दल काही चौकशी करायची असेल संस्थानाबद्दल तर हे सगळे नंबर आहेत, या नंबरवर तुम्ही काही पण माहिती घ्यायची असेल तर विचारू शकता.
शॉर्ट व्हिडिओ बनवत
हे एकटीच प्रसाद खाऊन राहिली पहा मित्रांनो, कोणालाच नाही देत आहे. हे वाली लाईन आहे मित्रांनो, ह्या लाईनवरून आम्ही आलो रेंगत रेंगत आणि फायनली दर्शन मिळाले आम्हाला. आपला पूर्णपणे दर्शन झालेलं आहे आणि आता आपण रिटर्न जात आहोत आपल्या संस्थानाकडे, म्हणजे विसावा भक्त निवास संस्थान असं नाव आहे त्याचं. आणि आम्हाला यायच्या वेळेस तर आम्ही उभेच आलो. आता वापसीमध्ये आम्हाला सीट भेटल्या मस्त पहिल्याच नंबरवरती. आता जाऊ आम्ही बढिया, जेवण पण करायला आहोत आम्ही अजूनही. तिथं गेल्यानंतर जेवण करू आणि मग थोडासा आराम करू आणि मग आनंद सागर थोडासा कवर करण्याचा प्रयत्न करू. चला तर मग मी आनंद सागर तुम्हाला दाखवेन. आता आपण आलो आहोत आनंद सागर. आधी मार्ग वेगळा होता मित्रांनो, आता मार्ग पहा कसा आहे तर. प्रवेश सेवार्थ आहे, निशुल्क आहे. टायमिंग आहे दहा ते पाच वाजेपर्यंत. सायंकाळी चार वाजता प्रवेश बंद करण्यात येईल. हा बघा, म्हणजे रोडाच्या आतमधून आपण जात आहोत. त्याच्यावरती रोड आहे आपला मेन. श्री गजानन महाराज संस्थान शेगांव द्वारा आध्यात्मिक केंद्र आनंद सागर. हा जो वर आहे मित्रांनो प्लेन, हा रोड आहे आणि रोडाच्या खालून जिथं नाला असतो त्या नाल्याच्या ठिकाणावरून इथं जाण्याची व्यवस्था ठेवली आहे. आणि इथे पण स्वच्छता बघू शकता किती जबरदस्त आहे. आणि पावसाळ्यामध्ये जर पाऊस आला आणि इथं पाणी जर जमा झाला तर त्याच्यासाठी इथे हा एक चेंबर बी दिला आहे, म्हणजे इथून पाणी जाऊ शकतो. चल रे. इथे आधी पार्किंग वगैरे असायची, तरी खूप वर्ष झाले मी आलो नाही तर इथे, पण या ठिकाणी पार्किंग होती असा मला आठवते थोडासा. सेवार्थ व्हीलचेअर
न्या मला त्याच्यावर,
म्हणजेच जे अपंग असतात किंवा ज्यांना जमू नाही शकत वृद्ध लोक, त्यांना नेतात.
मला त्या व्हीलचेअरवर न्या, मला न्या ना त्या त्याच्यामध्ये मला न्या, माझे खूप पाय दुखत आहे.
चांगल्या माणसाला जर ने नेलं त्या व्हीलचेअरवर तर लोक हसतील.
नाही हसणार, माझे पाय दुखत आहेत म्हणून सांगत आहे ना मी तुम्हाला.
मग पाय दुखणे सगळ्याचेच पाय दुखतात, मग सगळेच जण व्हीलचेअर मागतील तर मग पुरतील का व्हीलचेअर?
नाही, एखाद्याची इमर्जन्सी वाली.
हे प्रसाधनगृह वगैरे आहेत, म्हणजे आधी पण असंच होता सेम. इकडे पिण्याचे पाणी वगैरे आहे थंड.
आम्ही बॉटल आणलेली आहे,
आम्ही बॉटल आणली.
माहीत नसल्यामुळे.
आणि हे मेन गेट होती मित्रांनो, हे जे दिसत आहे समोर तुम्हाला दाखवतो मी कशी होती. तर हेच हेच होती आधी मस्त मेन गेट. आणि आता झाडं लावणे वगैरे चालू आहे, म्हणजे सात आठ महिन्यामध्ये चालू होणार आहे असं ऐकायला मिळेल मला, तसं मी अपडेट देईनच. आणि ह्या ठिकाणी टॉय ट्रेनचा होता वाटते सेटअप आधी.
आता बंद झालेला आहे.
हो, हे आहे गेट मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल, मेन गेट हेच आहे.
चला इकडे निघू.
हम्म? स्वच्छता पहा मित्रांनो, चालू नसतानाही किती जबरदस्त मेंटेनन्स ठेवतात इथं. आता छोटे छोटे झाडं लावण्यात आले आहेत फुलांचे. म्हणजे एवढे वर्ष जर बंद होता मित्रांनो हा आनंद सागर जो गार्डन आहे, तर छोटे जे झाडं होते की ज्यांना डेली पाणी लागत होता तेच झाडं फक्त वाढले, आणि बाकी जे मोठे मोठे झाडं आहेत त्यांना तर काही टेन्शनच नाही, वर्षानुवर्षही पाणी नाही मिळालं तरी. तर आम्ही सकाळी दर्शन घेतलं होतो गजानन महाराजाच्या मंदिरात जाऊन. स कमीत कमी आम्हाला चार तास लागले तिथं, आणि आमच्या पायाची झाली आहे सोय.
एक वाजता.
आणि आत आणि आता आम्ही आलो आहोत आनंद सागरमध्ये.
माझे पण पाय दुखत आहे.
आणि इथे आता फिरायची इच्छा नाही आहे, फिरण्यालायक तर दोन आहेत फक्त प्लेस, आणि ते मंदिरच आहेत फक्त चालू, बाकी तर सर्व बंदच आहे, कामं चालू आहेत. आम्ही म्हटलं थोडासा बसू इथं मस्त सावलीमध्ये, मस्त वाटत आहे बढिया.
निवांत बसूया.
आणि हे आमच्या मागे सगळे संत आहेत, सगळे संत म्हणजे तरी ते गौतम बुद्ध बी आहेत, तेही संतांमध्येच मोडतात, भरपूर आहेत, त्यांचे नावं सांगतो मी मग नंतर तुम्हाला सगळे.
हे आता सुरुवात केलं मी संतांची. तर हे आहेत श्री संत भीमा भोई, ओरिसा. हे दुसरे संत आहेत श्री दादाजी धुनीवाले, मध्य प्रदेश. तिसरे संत आहेत श्री संत तिरुवल्लवर, तमिळनाडू. चौथे संत आहेत श्री संत मीराबाई, राजस्थान. पाचवे संत आहेत श्री संत जलाराम बाप्पा, गुजरात. सहावे संत आहेत श्री भगवान महावीर, बिहार. सातवे संत आहेत श्री विष्णू तीर्थ, हरियाणा. आठवे संत आहेत श्री आद्य शंकराचार्य, केरळ. नववे संत आहेत श्री माणिक प्रभू महाराज, कर्नाटक. दहावे संत आहेत श्री मदर मेरी, नाजरेथ. दहावे संत आहेत श्री ताजुद्दीन बाबा महाराज, महाराष्ट्र. बारावे संत आहेत श्री संत गोरखनाथ. संत आहेत श्री राघवेंद्र स्वामी, कर्नाटक. चौदावे संत आहेत श्री रमण महर्षी, अरुणाचल पहाड, तमिळनाडू. पंधरावे संत आहेत श्री भगवान गौतम बुद्ध, बिहार. संत आहेत श्री संत कबीर, उत्तर प्रदेश. संत आहेत श्री संत तुलसीदास, उत्तर प्रदेश. संत आहेत श्री स्वामी रामतीर्थ, पंजाब. सर्वांच्या माहितीसाठी एक नम्र निवेदन आहे या संस्थेमार्फत किंवा शेगाव या धर्मदाय संस्थेमार्फत नम्र निवेदन आहे की श्री संस्था ही धार्मिक व धर्मदाय आहे. श्री संस्थेचे ध्येय व उद्देश हा धार्मिक व धर्मदाय कार्य करणे आहे. येथे भेट देणाऱ्यांचे मनोरंजन करणे नाही. कृपया याची नोंद घ्यावी. म्हणजेच आनंद सागर हे चालू केव्हा होईल, काय होईल त्याच्याबद्दल कोणी काय सांगू नाही शकणार. म्हणजे केव्हा पण चालू होऊ शकते जर शक्य झालं तर. आणि तिकडे नाही का एक म्हणजे पूल होता पाण्याच्या वरून, तो पण आता थोडा थोडा इथून दिसत आहे. आणि तिकडे पण एक मंदिर होतं, त्याचं पण काम सुरू आहे. म्हणजे काही दिवसानंतर हा चालू होईलच. हा इथे एक मंदिर बनला आहे आतमध्ये छोटासा, पहा नवीनच आहे हा, याचा पूर्ण बांधकाम झालेला आहे. हा गणपती बाप्पाचा मंदिर आहे इथं. मंदिर समोर पादत्राणे काढू नये.
हे गणपती बाप्पा. तो बघा मित्रांनो, जो दूर दिसत आहे तो एक मंदिरासारखा, तिथंच जाण्यासाठी एक मस्त ब्रिज बनला होता लाकडापासून आणि झुल्या टाईप होता थोडासा. त्याच ब्रिजचे काम अजून चालू आहे. आणि हे इकडं ते काय म्हणतात टॉय ट्रेनचा रस्ता आहे, ते दिसत आहे ब्लॅक ब्लॅक. आणि हा एक छोटासा उड्डाण पूल. असे खूप सारे ब्रिज होते इथं, ते पूर्ण खराब झाले. इथे चप्पल स्टँड वगैरे होता आधी, म्हणजे थोडं थोडं काम सुरू आहे, पण होईल काही वर्षामध्ये, जास्त वर्ष पण लागू शकते म्हणतात, कारण की खूप मोठा काम आहे. आणि आता होईलही काम तर खूप छान होणार आहे, आधीपेक्षाही खूप सुंदर होणार आहे. हे बघा, हे असे छोटे छोटे मंदिरं बनत आहेत. हा नवीनच बांधकाम आहे, पाहू शकता. असे खूप सारे बनणार आहेत इथे, कारण आधी पण होते किंवा हा आधीचा पण राहू शकते, याला नवीन करण्यात आला असेल. आणि इथून मस्त टॉय ट्रेन जात होती बढिया आधी. आणि इथे मस्त ते प्लास्टिकवाले जे जानवर होते त्यांच्या मूर्त्या होत्या मस्त. आता काहीच नाही आहे इथं. हे बघा मस्त मित्रांनो झाडं आणि ह्या मस्त चेअर्स लावलेले आहेत इथं बसले बसायसाठी. आणि हा जो गार्डन आहे तर हा दहा ते चार पर्यंत राहतो, म्हणजे तुम्ही ह्याच टायमाच्या हिशोबाने येऊ शकता इथं, जर थोडासा पाहायचं असेल तर तुम्हाला. आणि हे शंकर भगवानजीची इथं मूर मस्त मूर्ती आहे, पाहू शकता. हा पण नवीनच काम करण्यात आलेला आहे.